आपण पाहतो सध्या ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी हिंदी भाषा सक्ती विरोध हे निमित्त ठरलेलं आहे आणि मोर्चासाठी ठाकरे बंधू एकत्र यायचं ठरल्यानंतर पुन्हा एकदा ठाकरे ब्रँडची चर्चा जोरदार सुरू झाली आहे. पण आता आगामी काळामध्ये भाषेसाठीची ही मैत्री राजकीय युतीमध्ये बदलणार का? हाच ठाकरे ब्रँड आगामी निवडणुकांमध्ये सत्ताधाऱ्यांविरोधात उभा ठाकणार का? याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलंय. पाहूयात.
ठाकरे एक आहेत ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख, दुसरे आहेत मनसे प्रमुख. 20 वर्षापासून दुरावलेले ठाकरे प्रथमच एकाच मुद्द्यावर मोर्चा काढतायत. मराठी भाषेसाठी हिंदी सक्ती विरोधात ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. अर्थात हे दोघे एकत्र येण्याची वाटचाल 2.5 महिन्यापूर्वी सुरू झाली होती.
मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. तुम्ही ज्यावेळेला शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला मला काय बाळासाहेब असेल, उद्धव असेल, उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. पण समोरच्याची इच्छा आहे का मी बरोबर काम करावं?
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आदर स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली चला, पण पहिले हे ठरवा.
राज आणि उद्धव ठाकरे हे चुलत बंधू बरोबरच मावस भावंडही आहेत. मात्र हे दोघे बंधू आपापले जुने पुराणे कौटुंबिक वैर जपत राहिले. परिणामी राजकीय पटलावर ठाकरे ब्रँड अडचणीत आलाय. त्यामुळे हा ब्रँड ठाकरे टिकवण्यासाठी उद्धव आणि राज ठाकरेंनी एकत्र यावं अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. अशातच हे दोन भाऊ पहिल्यांदाच मराठी माणसाचा मुद्दा घेऊन रस्त्यावर उतरत असल्याने कार्यकर्त्यांना युतीचे वेध लागले. दोघे भाऊ एकत्र आल्यास नवं गणित निर्माण होऊ शकतं. विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधूंचा प्रभाव दिसू शकतो. मुंबईतील मराठी मतांचं एकत्रीकरण होईल. मुंबई महापालिकेत मराठी मतांचं होणारं विभाजन टळू शकतं. राज उद्धव यांची युती महायुतीला थेट आव्हान ठरू शकते. raj thackeray यांच्या भाषण कौशल्यामुळे तरुण मतदार मोठ्या प्रमाणावर आकर्षित होऊ शकतो.
uddhavthackeray यांच्या संघटन कौशल्यामुळे मतांना योग्य दिशा मिळेल. दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढेल.
वेगळ्या वाटेने जाण्यामधला तोटा दोघांनाही बघितलेला आहे आणि राजसाहेबांनी तर फारच मोठा तोटा बघितलेला आहे, समजलं ना. आणि शेवटी समंजस आहेत नेते. शेवटी तुम्हाला काय, तुम्हाला सत्ताच हवी आहे, बरोबर ना. सत्ता काय म्हणतात, साधनपेक्षा साध्य सगळ्याच पक्षांचं आहे ते झालेलं. सत्ता हवी आणि सत्ता हवी असेल तर कुठेतरी कुठेतरी स्वतःच्या स्वभावाला मुरड घालावी लागते. ज्यावेळेला तुम्ही युतीमध्ये जाता तेव्हा कुठेतरी कॉम्प्रोमाइजेस करायला लागतात. मी तर सांगतो युती करूच नका, विलिनीकरण करा, पुन्हा जुनी शिवसेना एकत्र येऊन दे, पुन्हा चार ठाकरे अख्ख्या महाराष्ट्राचं नेतृत्व करून देत. आम्ही तुम्हालाही स्वीकारलंय, तुमच्या मुलांनाही स्वीकारलंय. आमच्याही मनाचा मोठेपणा कुठेतरी ओळखा. आम्ही आजही तुम्हाला नेते मानायला तयार आहोत. फक्त तुमच्यामधलं सत्ता समीकरण चौघांमधलं कसं सांभाळायचं ते तुम्ही ठरवा. तुम्ही जे ठरवाल ते ॲक्सेप्ट करायची आमची तयारी आहे. एकत्र या, एका दिलाने, एका मनाने, एका ह्याने. माझी हाव वाढली आहे आता. आता मला फक्त युती नको आहे. आता जर विलिनीकरण झालं तर त्याच्यासारखा सोन्याचा क्षण नाही, समजलं ना. तर बघूया ना, होईल काहीतरी चांगलं होईल,
निवडणुकीत यश मिळेल.
100% मिळेल. नुसते दोघांच्या एकत्र येण्याने मिळेल. नक्की नक्की. मी त्यावेळेला सांगत होतो की भाजप आणि शिवसेनेची लाट आली होती, तुमची सुनामी येईल, तुमची सुनामी येईल आणि तुमची सुनामी आली तरी सगळ्यांना धुवून काढेल. एका बाजूला प्रचंड आक्रमकता आहे, दुसऱ्या बाजूला प्रचंड संयम आहे.
बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत वाढलेल्या raj thackeray यांनी 2005 मध्ये शिवसेना सोडली आणि वेगळी चूल मांडली. आता या घटनेला जवळपास 20 वर्ष लोटली. या 20 वर्षात दोन्ही भावंडांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले. मात्र आता हे सारं विसरून दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत.
आम्ही महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हिताचा विचार करणारी माणसं आहोत आणि साध्य काय करायचं ते साध्य सुद्धा एकच असेल तर वेगळे मोर्चे काढण्याची गरज नाही. पण ही मनोमिलनाची निश्चितपणे हा एक पहिला टप्पा असू शकतो. याला आपण सकारात्मकतेने आणि साकल्याने सुद्धा घेऊ शकतो.
ठाकरे नावाचा ब्रँड काय आहे हे 5 तारखेला सगळ्या देशाला, जगाला सुद्धा कळेल. ही सुरुवात समजावी. नक्की
आता एकत्र येतील हा दाट शक्यता.
सुरुवात आहे, पहिलं पाऊल आहे मराठी माणसासाठी. आपण भविष्यात चांगलं घडावं अशी अपेक्षा ठेवू शकतो.
सध्या ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी हिंदी भाषा सक्ती विरोध हे निमित्त ठरलंय. मोर्चासाठी ठाकरे बंधू एकत्र यायचं ठरल्यानंतर पुन्हा एकदा ठाकरे ब्रँडची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे हाच ठाकरे ब्रँड आगामी निवडणुकात सत्ताधाऱ्यांविरोधात उभा ठाकणार का? आगामी काळात भाषेसाठीची ही मैत्री राजकीय युतीत बदलणार का, हा प्रश्न आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.